आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या बातमीपैकी एक, महाराष्ट्रातील राजकारण आता थेट वेगळ्या वळणावरती. महाराष्ट्रामध्ये नक्की घडलंय काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. राज्यामधलं फोडाफोडीचं राजकारण एका बाजूला असतानाच या ठिकाणी आता ऐन गणेश उत्सवाच्या तोंडावरती आणि निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा एकदा जोरदार आणि शक्ती प्रदर्शन, त्याचबरोबर ती सरकारला धडकी भरवणारा हा जो एक निर्णय झाला आहे, त्यामुळे सरकार आता चांगलंच या ठिकाणी कामाला लागलेलं आहे. एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचं येणारं मुंबईमधलं आंदोलन जे आझाद मैदानावरती ते आंदोलनावरती ठाम आहेत, त्यापूर्वीच देवेंद्र फडणवीस यांच्यावरती घणाघात यापूर्वीही मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. तर दुसरीकडे सरकार म्हणून सरकारची भूमिका मांडत असताना आता यापूर्वी जे थंड चालू होतं ते मनोज जरांगे यांच्या पुन्हा एकदा इलेक्शनच्या अगोदर जे आंदोलन मुंबईच्या दिशेने निघणार आहे त्यावरती जोरदार खलबतं सुरू झालेले आहेत. मराठा आरक्षण एक मराठा लाख मराठा म्हणत मनोज जरांगे पाटील लाखोच्या संख्येने पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने आगेकूच करणार. तोच या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी एक बैठक बोलवली आणि त्यामध्ये एक निर्णय केला. यामध्ये जवळपास सर्वच मराठा नेते यांना एकत्र केलं, सर्व पक्षीय मराठी नेते आणि सर्वांचं प्रमुख या ठिकाणी विखे पाटलांकडे ही सूत्र दिलेली आहेत. मराठा आरक्षणासाठी वेगवेगळी कामाचं वाटपही करून देण्यात आलेलं आहे. यामध्ये न्यायमूर्ती जी समिती नेमलेली आहे, शिंदे समिती, त्यांचाही कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आणि त्याचं निमंत्रणही जरांगे पाटलांना देण्यात आलेलं आहे. तर विखे पाटील आणि यांची सर्व पक्षीय मराठी नेत्यांची समिती मराठा आरक्षण कोर्टात कसं टिकेल, वकिलांची काय बातचीत करायची, कोणी काय पुरावे सादर करायचे, ही सर्व वाटप आता झालेले आहे. यावरती मनोज जरांगे पाटील यांनी टिप्पणी केलेली आहे की इतके दिवस आपण झोपला होतात का? शिंदे सरकार असताना या कामाला वेग होता, त्याचवरती फडणवीस आले आणि काम मंदावले. त्यामुळे आता मुंबईमध्ये आल्यानंतर आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही अशी ठोस भूमिका जरांगे पाटलांनी घेतली. तर मुंबईमध्ये अतिशय महत्त्वाचा गणेश उत्सव हा काळ असल्यामुळे या ठिकाणचे रस्ते आता कसे होतील ते बघावं लागेल.